साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस. मी माझ्या स्वरलिखित कवितेचे नाव आहे बाप. माझ्या स्वरलिखित कवितेचे नाव आहे बाप. चिंध्या नेसून अनवाणी उन्हातान्हातून राबतो. चिंध्या नेसून अनवाणी उन्हातान्हातून राबतो. आभाळागत सावळी बनून खंबीर उभा राहतो. आभाळागत सावळी बनून खंबीर उभा राहतो, तो म्हणजे बाप. कांदा भाकर खाऊन समाधानी असतो. कांदा भाकर खाऊन समाधानी असतो, पण लेकरं पिझ्झा बर्गर खाण्याची स्वप्न पाहत असतो. पण लेकरं पिझ्झा बर्गर खाण्याची स्वप्न पाहत असतो, तो म्हणजे बाप. अश्रू दाटतात काळजावरचे घाव आठवून. अश्रू दाटतात काळजावरचे घाव आठवून, सगळं ठीक आहे असे जीवन जगतो दाखवून. सगळं ठीक आहे असे जीवन जगतो दाखवून, तो म्हणजे बाप. भली छोटी चूक घडो पदरी घालतो. भली छोटी चूक घडो पदरी घालतो. झगडत का होईना बाप लेकराची जबाबदारी पाहतो. झगडत का होईना बाप लेकराची जबाबदारी पाहतो, तो म्हणजे बाप. स्वतःची चिंता न करता कष्ट करतो. स्वतःची चिंता न करता कष्ट करतो. प्रगती पाहून उत्स्फूर्ती देतो. प्रगती पाहून उत्स्फूर्ती देतो, तो म्हणजे बाप असतो. चढला आवाज चुकून माकून. चढला आवाज चुकून माकून, क्षमा करायस उभा राहतो ओंजळ पसरून. क्षमा करायस उभा राहतो ओंजळ पसरून, तो म्हणजे बाप असतो. तो बाप असतो. Thank you.